नमस्कार, Bharat superfast live news चॅनलवर आपले सर्वांचे हर हार्दिक स्वागत. आजची ठळक बातमी पाहूया. वंचित बहुजन आघाडीतर्फे भव्य महारोजगार मेळावा उल्हासनगर येथे आयोजित करण्यात आला होता. याबाबत आपण सविस्तर वृत्त पाहूया. उल्हासनगर कॅम्प क्रमांक चार येथील सार्वजनिक मित्रमंडळ हॉल लाल चक्की येथे रविवारी दिनांक एकोणीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने भव्य महारोजगार मेळाव्याचे आयोजन वंचितचे उपाध्यक्ष महेंद्र आहिरे यांनी केले होते. तसेच या मेळाव्यात ठाणे, उल्हासनगर, कल्याण, डोंबिवली, कर्जत यांच्यासह मुंबई येथून दोनशे पंधरा उमेदवार हे पात्र ठरले आहेत. त्यातील साठ उमेदवार यांची निवड जागेवर झाली असून उरलेले उमेदवार दुसऱ्या फेरीसाठी थेट कंपनीमध्ये मुलाखती होणार आहेत. या महारोजगार मेळाव्यात प्रसंगी वंचित बहुजन आघाडीचे शेषराव वाघमारे तसेच भरत रणदिवे, रेखा उबाडे, प्रकाश इंगळे, बाबासाहेब बाळासाहेब आहिरे, किशोर पाटील, सारंग थोरात, प्रकाश शिरसाट, सुरेंद्र गायकवाड, माजी नगरसेवक प्रमोद टाले, ज्योती माने माने मनीषा झेंडे, प्रशांत उबाडे, सु मधुरी माधुरी नंदेश्वर, सिद्धांत आहिरे, भारतीय बौद्ध महासभा रोशन पगारे, संदीप उबाडे, विजय कांबळे, भास्कर सरोदे, देवीदास कांबळे, अशोक शिरसाट, विकास खरात यांच्यासह आदी सामाजिक कार्यकर्ते यावेळी मोठ्या संख्येने या मेळाव्याला सहभागी झाले होते. याबाबत आपण सविस्तर वृत्त पाहूया.
वंचित बहुजन आघाडी पूर्वच्या माध्यमातून आमचे वंचित बहुजन आघाडीचे उपाध्यक्ष महेंद्रजी आहिरे साहेब यांनी महारोजगार मेळाव्याचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. या सुभाष टेकडी सार्वजनिक हॉल या ठिकाणी या मेळाव्याचं आयोजन झालेलं आहे आणि जवळजवळ अठरा मोठ्या मोठ्या कंपनीचे प्रतिनिधी या ठिकाणी उपस्थित आहेत. मी या आपल्यामार्फत आवाहन करेन तरुण तरुणींना की जास्तीत जास्त या संधीचा त्यांनी फायदा घ्यावा आणि या ठिकाणी इथे इंटरव्ह्यू घेतात आणि याच ठिकाणी त्यांचा जॉब सिलेक्ट करतात, म्हणजे तुम्ही उद्यापासूनच कामाला जाऊ शकता. अशा पद्धतीचा हा महाभव्य असा रोजगार मेळावा या, या ठिकाणी आयोजित केलेला आहे.
वंचित बहुजन आघाडी उल्हासनगर पूर्वतर्फे आपण येथे भव्य रोजगार मेळाव्याचे आयोजन केलेलं आहे उल्हासनगर चार येथे आणि या ठिकाणी आम्ही अठरा कंपनीचे एच आर बोलवलेले आहेत, जे विविध क्षेत्रातील सर्व ओपनिंग्स येथे आपल्याला अव अवेलेबल आहेत. त्यामुळे मी सर्व नागरिकांना विनंती करतो की तुम्हाला कुठलाही एक रुपया खर्च न करता जागेवरती तुमची निवड होणार आहे. जास्तीत जास्त तरुणांनी तरुणींनी या संधीचा लाभ घ्यायचा आहे.
वंचित बहुजन आघाडी उल्हासनगर पूर्वच्या वतीने उपाध्यक्ष आदरणीय महेंद्रजी अहिरे सर यांनी आज महारोजगार मेळावा इथे भरवलेला आहे. सार्वजनिक हॉल येथे आता सकाळी दहा वाजल्यापासून सुरुवात झालेली आहे. विविध क्षेत्रातील अठरा एच आर इथे आलेले आहेत आणि तुम्हाला छोट्याशा छोट्या व्यक्तीला सुद्धा, म्हणजे क्वालिफिकेशन जे आहे, एज्युकेशन लोपासून हायपर्यंत इथे सर्वांना जॉब अवेलेबल आहे. तर मी सर्व नागरिकांना विनंती करेन की आपण इथे येऊन आपण जे गरजू व्यक्ती आहे त्यांनी या संधीचा नक्की लाभ लाभ घ्यावा.
धन्यवाद. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Bharat superfast live news Marathi channel ला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. धन्यवाद.